खालापूरातील आदिवासी पाड्यांवर लैंगिक शिक्षण आणि विवाह समुपदेशनाची जनजागृती. आदिवासी समाजात कमी वयात लग्न करणारे जोडपे आणि त्यांना येणाऱ्या समस्या, तसेच बालवयात लग्न झाल्याने पुढील आयुष्यात होणारे नुकसान, सामुदायिक विवाह सोहळ्याचे महत्त्व, आदिवासी पाड्यांवर लैंगिक शिक्षण तसेच विवाह समुपदेशनाची जनजागृती या स्तुत्य उपक्रमांचे चावणी आदिवासी वाड्यांमध्ये आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमासाठी खालापूरचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे, समीर पवार, संदेश कावजी, चावणीचे सरपंच बाबू आखाडे, पोलीस पाटील समीर पाटील, गणेश चव्हाण, आतिश पाटील, संतोष जाधव, नरेश पाताडे, कृष्णा वाघमारे यांचे विशेष सहकार्य लाभले. सहज सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे, कार्याध्यक्षा माधुरी गुजराती, सचिव अखिलेश पाटील, खजिनदार संतोष गायकर यांनी अथक परिश्रम घेतले. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.